नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषिकेश जो असतो तो इकडे जेलमध्ये असतो आणि सौमित्र त्याच्या बेलचे पेपर घेऊन पोलीस स्टेशनला आलेला असतो. इन्स्पेक्टर सौमित्राला विचारतात की काय सेवा करू रणदिवे. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की ऋषिकेशच्या बेलचे पेपर मी घेऊन आलो आहे, त्याची सुटका करा. त्यावेळेस आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो, तुमचे थोरले बंधू जेलमधून पळून गेले होते, त्याचं काय करायचं, त्याचे सुद्धा पेपर लागतील आपल्याला, असं पण इन्स्पेक्टर या सौमित्राला बोलतात. त्यानंतर सौमित्र बोलतो की ठीक आहे, त्याचीसुद्धा मी पेपर घेऊन आलेलो आहे, असं म्हणत आता सौमित्र ते सर्व पेपर या इन्स्पेक्टरच्या हातामध्ये देतो. अहो, त्यांनी एवढा जर त्यांच्या नावाला कलंक लावलाय तर तुम्ही त्यांना सोडवण्यासाठी एवढी कशाला धडपड करताय, असं इन्स्पेक्टर सौमित्राला बोलतात. त्यावेळेस सौमित्र बोलतो की इन्स्पेक्टर, मला तुमचं बोलणं थोडं खटकतंय, अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे, तो खून कुणी केला, ती बॉडी नानांचीच आहे का, हे सर्व अजून सिद्ध व्हायचं आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं पुरावा हातात आल्याशिवाय डायरेक्टली काही बोलत जाऊ नका. तुमचं दादाबद्दल जे काही मत आहे ते नक्कीच बदलेल आणि तुम्ही स्वतःहून सॉरी बोलताल, असं पण सौमित्र या इन्स्पेक्टरला बोलतो. दुसरीकडे आता आपल्या सुमित्राने कपाटामधून दोन साड्या घेतलेल्या असतात आणि त्या साड्या काढून सुमित्रा ही बोलते की अहो, मी कुठली साडी घालू, आज मला मंदिरात जायचं आहे. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा ही जानकीला जानकी जानकी असा आवाज देते. तर जानकी बोलते की हो आई बोला ना, मी आले, नेमकं काय हवं आहे तुम्हाला? तर सुमित्रा बोलते की देवळात जायचं आहे, कुठली साडी घालू मी, छान साडी घालायची आहे. म्हटलं जानकीच सांगेल माझी कुठली साडी घालावं, बघ बरं जानकी कुठली साडी घालू मी, असं पण इकडे सुमित्रा ही जानकीला बोलत असते. तर जानकी कपाटाजवळ जाते आणि या सुमित्राच्या ज्या साड्या असतात त्या सर्व साड्या खाली काढते. त्यामधून नेमकं आता कुठली साडी घालायची ही जानकी आता बघत असते. तेवढ्यात आता अवंतिका तिथे येऊन बसते. त्यावेळेस आता जानकी आणि अवंतिका दोघी या आपल्या आईसाठी मंदिरामध्ये जायचे असल्यामुळे साडी कुठली घालायची ती चॉईस करू लागतात. त्यानंतर इकडे जानकी आता आपल्या अवंतिकाला सांगतात की काही जरी झालं तरी माणसाच्या मनामध्ये जे काही गैरसमज निर्माण होतात त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. माझ्या घरामधलं जे काही सुख, शांतता, आनंद हे सर्व पुन्हा आलेले आहे, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या जेव्हा हे सर्व ऐकत असते तेव्हा जानकी ही इकडे आपल्या अवंतिकाला सर्व काही सत्य सांगत असते. जानकी बोलते की हे बघ अवंतिका, जाऊ दे ते ऐश्वर्याचा विषयच काढू नको, कुठली सिच्युएशन काढू नको तिची, इग्नोर करायचं तिला, असं पण जानकी ह्या अवंतिकाला बोलते. त्यानंतर इकडे आता जानकी बोलते की आईंसाठी मी नेमकं कुठली साडी निवडू, अवंतिका तेच मला काही समजेना असं म्हणत आता जानकी पुन्हा कपाटाजवळ जाते आणि दुसरी एक साडी सुंदर अशी कपाटातून काढते आणि बोलते की अवंतिका, ह्या साड्यासुद्धा आत्ताच काढलेल्या आहेत, ह्या साड्या यामधील सुद्धा सुंदर सुंदर साड्या आहेत असं म्हणत पुन्हा आता जानकीने एक लाल रंगाची साडी साडीसुद्धा या आपल्या आईसाठी निवडलेली असते. त्यानंतर अवंतिका बोलते की आई जेव्हा मंदिरामधून जाऊन येतील ना त्यांना थोडंसं चेंज वाटेल, बरं वाटेल. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या सर्व काही त्या दोघींमध्ये बोलणं जे आहे ते गुपचूप ऐकते. त्यानंतर आता जानकी लगेच बोलते की आता नाना घरी येणार आहे, खरोखर नाना बोलायला नानांना यायला लागलेलं आहे, त्यामुळे सर्व काही ठीक होऊन जाईल, मला खात्री आहे नाना लवकरच सापडतील. त्यानंतर अवंतिका आणि जानकी दोघी खूपच खुश होतात आणि ह्या सुमित्राच्या सर्व साड्या कपाटात ठेवून देतात आणि दोघी रूमच्या बाहेर येतात. तर ऐश्वर्या आता सर्व काही रूममध्ये डोकावून बघते आणि पुन्हा ह्या नानांच्या रूममध्ये शिरते. आता ऐश्वर्या रूममध्ये येते आणि आपल्या सुमित्रासाठी जी काही रेड रंगाची साडी काढून ठेवलेली असते ती साडी हातात घेते आणि ऐश्वर्या बोलते की ह्या म्हातारीसाठी ही साडी काढून ठेवली वाटतं या दोघींनी, आता बघा काय करते मी असं म्हणत ऐश्वर्या ही आपल्या बॅगमधून एक व्हाईट रंगाची साडी बाहेर काढते आणि ती आता आपल्या हातात घेते आणि बोलते की म्हातारे तू आता ही पांढऱ्या रंगाची साडी घाल, कारण म्हातारा येणार नाही आहे, ही साडी शोभेल म्हातारे तुझ्या अंगावर असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आपला सौमित्र जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलेला असतो तेव्हा या ऋषिकेशची सुटका झालेली असते. आता ऋषिकेश आपल्या भावाला येऊन घट्ट मिठी मारतो. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर या ऋषिकेशला सांगतात की अजिबात मुळशी सोडून कुठे जायचं नाही आहे, दोन दिवसामध्ये तुम्हाला कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे, प्लीज पळून जाऊ नका असं पण इन्स्पेक्टर या आपल्या ऋषिकेशला बोलतात. ऋषिकेश बोलतो की जोपर्यंत आमच्या नानांचा पत्ता लागत नाही तोपर्यंत मी मुळशी सोडून कुठेही जाणार नाही, मी तुम्हाला फुल कॉपरेट करेल असं पण ऋषिकेश या इन्स्पेक्टरला बोलतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या सौमित्राला बोलतो की आपल्याला नानांजवळ पोहोचायचं आहे, नाना कुठेतरी आपल्या आसपास जवळच आहेत, परंतु ते आपल्याला सापडत नाही, बहुतेक आपण नानांपर्यंत पोहोचावं यासाठी नानांनी कुठला तरी क्ल्यू नक्कीच सोडला असेल असं पण ऋषिकेश या सौमित्राला बोलतो. तर ऋषिकेश बोलतो की एकदा जर आपल्याला तो क्ल्यू सापडला तर नाना नक्कीच सापडतील आपल्याला असं पण ऋषिकेश सौमित्राला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे जे काही सायली आणि अर्जुन असतात हे आपल्या गाडीच्या तिथे जवळ आलेले असतात आणि ती डिक्की उघडून त्यामध्ये बॉक्स ठेवत असतात. तेवढ्यामध्ये नानांनी एक क्ल्यू ह्या डिक्कीच्या तिथे लिहून ठेवलेला असतो आणि तेव्हा आता हा जो काही अर्जुन असतो तो क्ल्यू वाचतो आणि अर्जुन बोलतो की बघ सायली हे काय लिहिलं आहे, मी नाना रणदिवे मला सोडवा असं त्या डिक्कीमध्ये नानांनी लिहून ठेवलेलं असतं. आता सायली पण ते सर्व वाचते. सायली लगेच या अर्जुनला बोलते की नेमकं हे कुणी लिहिलं आहे सर? त्यावेळेस इकडे अर्जुन बोलतो की नानासाहेब तर जिवंत नाही आहे, मग हे लिहिलं कुणी नेमकं असं पण अर्जुन आता सायलीला बोलतो.
हे जर नानांनी लिहिलेलं आहे तर नानासाहेब जिवंत आहे. जेव्हा आपण मधुभाऊंना आणायला गेलो होतो त्यावेळेस नानासाहेब आसपास आले असतील, तेव्हा ते आपल्या गाडीत लपले असतील आणि त्यांनीच हे लिहिले वाटतं, असं सायली ही अर्जुनला सांगते. तर आता अर्जुन बोलतो की मला तर याचा अर्थ असं वाटतो की नाना हे इथे जवळपास कुठेतरी आहे, असं पण अर्जुन या सायलीला सांगतो. त्यानंतर इकडे सायली लगेच बोलते की आपण हे सर्व जानकीला कळवायला हवं. तेवढ्यात आता जानकीच्या मोबाईलवरती लगेच सायलीचा कॉल येतो. तर इकडे जानकी लगेच बोलते की बोल गं सायली. तर इकडे आता आपली सायली सांगते की नानासाहेब जिवंत आहे, आता सर्व काही व्यवस्थित होईल. तर जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी बोलते की काय, नाना जिवंत आहे, तुला कसं कळलं सायली? तर सायली लगेच बोलते की आत्ताच आमच्या गाडीमध्ये आम्हाला एक मेसेज दिसला, मी नानासाहेब रणदिवे, मला सोडवा, मला वाचवा, असा मेसेज नानांनी लिहून ठेवलेला आहे, असंही सायली आता ह्या आपल्या जानकीला सांगते. त्यानंतर इकडे जानकी बोलते की विश्वास माझा खरा ठरला, नक्कीच नानांनी लिहिला ना तो मेसेज सायली, हे कसं कळेल आपल्याला, हा मेसेज लिहिला तेव्हा नाना कुठे असतील, असं पण जानकी आता सायलीला विचारत असते. तर सायली बोलते की मला वाटतं की ते नक्कीच पनवेलमध्येच असू शकतात. आम्ही जेव्हा मधुभाऊंना घ्यायला आलो होतो तेव्हा आम्ही गाडी पनवेलजवळच लावली होती, असं सायलीही अर्जुन या आपल्या जानकीला सांगत असतात. तर जानकी बोलते की नाना कुठे जरी असले तरी मी त्यांना शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज तुझ्यामुळे नानांना एक शोधायला दिशा मिळालेली आहे. तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही सायली मला, असं जानकी आपल्या सायलीला बोलत असते. त्यानंतर सायली बोलते की जानकी तुला काही जरी मदत लागली तर नक्कीच कळव आम्हाला. तर जानकी बोलते की नाना कुठेही जरी असले तरी त्यांना मी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण इकडे जानकी आता फोनवर सायलीला बोलते. त्यानंतर आता ही जानकी फोन ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की आता एकदा नाना घरी आले ना सर्व गुंता सुटेल, कारण आपल्या आईंनाही बरं वाटेल, ऋषिकेशची पण सुटका होईल, असं म्हणत आता इकडे लगेच सुमित्रा जानकी जानकी असा जानकीला खूप मोठमोठ्याने आवाज देते. तर सुमित्रा लगेच जानकीला बोलते की अगं जानकी बघ ना, तू मला ही पांढरी साडी का काढून ठेवली? देवळात जाताना कुणी पांढरी साडी घालून जातं का जानकी, असं पण सुमित्रा ही जानकीला विचारते. तर जानकी बोलते की आई मी पांढरी साडी काढून ठेवलीच नाही तुम्हाला. तर सुमित्रा बोलते की अगं जानकी तुला माहीत आहे का पांढरी साडी कधी घालतात? तर तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या बोलते की नवरा मेल्यावर घालतात. आता जानकी खूप रागाने ऐश्वर्याकडे बघतात. तर ऐश्वर्या लगेच बोलते की जानकी तू आईंना पांढरी साडी दिली घालायला? सारंग बघा, शरूताई बघा, बघा जानकीचं काय चाललंय. तेवढ्यामध्ये जानकी खूप रागाने ह्या ऐश्वर्याकडे बघते. अगं तू तर आईंची काळजी असल्यासारखं खोटं नाटक करते आणि आईंना पांढरी साडी घालण्यासाठी देते, असं ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते. त्यावेळेस आता जानकी बोलते की शर्वरी वंश तुम्ही काही बोलू नका, अहो मी आईंना रेड रंगाची साडी काढून ठेवली होती घालायला, ही पांढरी साडी मी काढली नाहीच आहे. तेवढ्यामध्ये आता सारंग लगेच बोलतो की ऐश्वर्या बहुतेक साडीचा रंग ॲटोमॅटिक बदलला असेल बहुतेक, असं सारंग ह्या आपल्या जानकीला बोलतो. अवंतिकासुद्धा जवळ उभी असते. तर जानकी लगेच बोलते की आपोआप कसा बदलेल, कुणीतरी तो बदलला असेल, असं पण इकडे जानकी ऐश्वर्याकडे बघत बोलते. आणि ऑलरेडी तर खरोखर ऐश्वर्यानेच ही साडी बदललेली असते. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या बोलते की मला माहीत आहे आईंच्या कपाटामध्ये ही पांढरी साडी नक्कीच कुणीतरी ठेवलेली आहे, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या जानकीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या खूप काही बोलत असते तर जानकी बोलते की जास्त जर बोलली ना एक मुस्कटामध्ये चांगली ठेवून देईल. तर जानकी लगेच बोलते की एवढं निर्दयी नको वागू, स्वतः साडी बदललीस, पांढरी साडी ठेवून ठेवली आणि वरून बोलतेस मला, असं जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यावेळेस आता अवंतिकासुद्धा बोलते की मी स्वतः बघितलं होतं, आईंसाठी रेड कलरची साडी घाल काढून ठेवली होती जानकी वहिनीने, पांढरी साडी आपल्या घरात नाहीच आहे, ही कुणीतरी मुद्दाम इथे आणून ठेवली, असं पण इकडे ही अवंतिका लगेच या आपल्या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की बिनपगारी वकील बोलली, तुला काही दुसरी कामं नाहीत का गं का गं? त्यानंतर आता इकडे जानकी सर्वांना सांगते की नाना जिवंत आहे, मला खूप मोठा क्ल्यू मिळालेला आहे, असं जेव्हा आता जानकी बोलत असते तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ऐश्वर्या तर आपल्या तोंडाला साडीचाच पदर लावते. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की माझा विश्वास नाही या गोष्टीवर. तर जानकी लगेच बोलते की आता खूप महिन्यांपासून पडलेल्या केसचा निकालसुद्धा लागणार आहे, एकदा गुन्हेगार पकडला जाईल आणि त्या गुन्हेगाराला फाशीसुद्धा होईल, असं पण इकडे जानकी ऐश्वर्याकडे बघत बोलत असते, सर्वांना सांगत असते. त्यानंतर इकडे जानकी लगेच ह्या आपल्या अवंतिकाला सांगते की तू नानांची काळजी करू नको, तू फक्त आईंची काळजी घे, मी नानांना पनवेलमधून घेऊन येते, असं पण जानकी आता अवंतिकाला बोलते. तर इकडे अवंतिका ठीक आहे असे बोलते. त्यावर इकडे अवंतिका बोलते की नाही वहिनी, मी येते तुमच्याबरोबर, एकट्या नका जाऊ वहिनी तुम्ही. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की ठीक आहे, मी नानांना घेऊन येते, मी व अवंतिका जाते, नानांची काळजी करूच नका, त्यानंतर सर्वजण एकत्र देवळात जाऊ, असं पण इकडे ही जानकी आईंना सांगते. तर ऐश्वर्या खूप रागाने जानकीकडे बघते. आता दोघी सुना आपल्या या सुमित्राच्या पायांचे आशीर्वाद घेतात आणि बोलतात की आम्ही नानांना घेऊन येतो. तर सुमित्रा बोलते की जा, तुम्हाला माझे आशीर्वाद आहे, जा तुम्ही त्यांना आणायला, असं पण ही सुमित्रा आपल्या दोन्ही सुनांना बोलते. आता ऐश्वर्याचा चेहरा अगदी रडकुंडीला आलेला असतो. इकडे जानकी आणि ही अवंतिका दोघी घराबाहेर पडलेले असतात. त्यावेळेस इकडे आता सारंग ह्या शर्वरीला बोलतो की जानकी वहिनी बोलली ती खरं असेल का गं, आपले नाना जिवंत असतील का? तेवढ्यामध्ये आता शर्वरी बोलते की नाना आणि पनवेल याचा काही संबंध नाही आहे, ती काही पण बोलते, असं पण शर्वरी आपल्या भावाला बोलते.
त्यानंतर शर्वरी बोलते की नाना जिवंत नाही आहे, परंतु यांचं काहीतरी चाललंय असं पण इकडे आता ही शर्वरी जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे सुमित्रा खूप भडकते. सुमित्रा बोलते की काही पण कसं बोलते शर्वरी, ते जिवंत आहे. इकडे आता जानकी आणि अवंतिका दोघी इकडे पनवेलला गाडीमध्ये बसून निघालेले असतात. तर दोघी गाडीमध्ये टेन्शनमध्येच आलेले असतात. जानकी बोलते की आपण इकडं आलोय, परंतु ती ऐश्वर्या आईंच्या मनामध्ये काही भरवणार नाही ना, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं पण इकडे जानकी ही आपल्या या अवंतिकाला बोलते. तर अवंतिका बोलते की वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावेळेस आता जानकी इकडे या ड्रायव्हर दादाला बोलते की गाडी थोडी फास्ट चालवा. त्यानंतर इकडे जानकी बोलते की ज्या पार्किंगमध्ये सायलीची गाडी होती ना त्या पार्किंगचं लोकेशन आपल्याला सायलीने पाठवलेलं आहे असं पण जानकी अवंतिकाला बोलते. तर अवंतिका बोलते की नक्कीच काहीतरी मोठा क्ल्यू असेल, आपल्याकडे कुठलाच कन्फर्म पुरावा नाही. तेवढ्यात जानकी बोलते की छोटा का होईना पुरावा आपल्याला मिळालेला आहे. आता केस मोठी असो किंवा छोटी असो, अगदी छोटे छोटे पुरावेसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. हे सर्व तुम्ही गोळा करता, आपल्या बाबतीतसुद्धा आपण तेच करायचं आहे. हा क्ल्यूज आपल्याला नानांपर्यंत पोहोचायचा आहे असं पण जानकी या अवंतिकाला सांगत असते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ऋषिकेश आणि सौमित्र हे दोघे इकडे घरी आलेले असतात. घरी येऊन आता सुमित्रा आणि ही शर्वरी दोघी या ऋषिकेशला बघून खूप आनंदित होतात. परंतु आता हा सौमित्र जो असतो तो आपल्या भावाला बोलतो की दादा टेन्शन घेऊ नको. त्यावेळेस शर्वरी लगेच बोलते की अरे ज्यांनी आपल्या नानांचा खून केला त्यांना घेऊन तू इथे आला, त्याला सोडून घेऊन, अरे जो आपल्या नानांना मारायला निघाला, इतका बायकोची आहार गेला आणि तू त्याला घेऊन आलास असंही शर्वरी जेव्हा या आपल्या भावाला बोलत असते तर सौमित्र लगेच बोलतो की शर्वरी तू काही बोलू नको, अगं आपला ऋषिकेशनी काही केलेलं नाही आहे आणि लवकरच तुझ्यासमोर पुरावे येतील, कुणी काय केलं आणि कुणी नाही. तेवढ्यामध्ये आता सौमित्र अवंतिकाला खूप आवाज देत असतो. त्यावेळेस इकडे आता शर्वरी बोलते की जानकी वहिनी आणि ही अवंतिका वहिनी दोघी पनवेलला गेलेले आहेत, त्यांना कुणाचा तरी कॉल आला होता, नानांचा शोध घ्यायला गेले त्या, असं पण इकडे शर्वरी ही आपल्या सौमित्राला सांगते. तर सौमित्र लगेच अवंतिकाला कॉल करतो. इकडे दोघी गाडीमध्ये बसलेल्या असतात. अवंतिका बोलते की सोमीचा फोन आलाय वहिनी. तर जानकी बोलते की उचल. त्यावेळेस आता सोमी बोलतो की अवंतिका कुठे आहेस तू? तर अवंतिका बोलते की जानकी बोलते की आम्ही पनवेलला निघालोय नानांचा शोध घ्यायला, ऋषिकेश कुठे? ऋषिकेशला घेऊन आलेत का तुम्ही? असं पण इकडे जानकी या आपल्या सौमित्राला विचारते. तर इकडे लगेच तो फोन स्पीकरवर हा सौमित्र टाकतो आणि जानकीकडे बोलण्यासाठी ऋषिकेशकडे देतो. ऋषिकेश बोलतो की तुम्ही कुठे आहेत? त्यावेळी जानकी बोलते की मला सायलीचा कॉल आला होता, त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये नानांनी एक एस एम एस लिहून ठेवलेला आहे, मी नानासाहेब रणदिवे आणि मला सोडवा, मला मदत करा, असा एस एम एस त्यांनी लिहून ठेवलेला आहे. त्यानंतर आता जानकी आणि अवंतिका एका रूमच्या तिथे पोहोचतात. त्या रूमला लॉक असतो. आता जानकी तिथे जाते आणि थोडासा आवाज करते. तेवढ्यामध्ये नाना तिथे त्याच रूममध्ये असतात. नाना लगेच थोडासा आवाज देतात. तेवढ्यामध्ये आता नाना चांगलाच आवाज देतात आणि इकडे जानकी बोलते की अवंतिका बघ, आतून कसला तरी आवाज येतोय. तेवढ्यामध्ये आता अवंतिका बोलते की हो. आता दोघी तो कुलूप जे त्या रूमला लावलेलं असतं ते लॉक तोडतात आणि आतमध्ये येतात. परंतु त्यावेळेस नानांचा जो हातामध्ये धागा असतो तो तिथे पडलेला असतो. तो धागा जानकी हातात घेते आणि जानकी बोलते की हाच धागा आहे मी नानांच्या हातात बांधलेला आहे, आता लवकरच नक्की हा गुंता सुटेल. ज्यांनी यांना खोट्या खु खुनामध्ये ज्यांना अडकवलं आहे त्यांना मी सोडणार नाही, असं पण जानकी आता या अवंतिकाला सांगते. तर मित्रांनो बघा नेमकं पुढे काय होणार ते, हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.